आता दुसरा स्फोट झाल्यावरती चालू होणार आहे.
नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि आता आरटीओचे ड्रायव्हर हे एसटी महामंडळाचे राहणार आहेत. त्याच्यामुळं आता लवकरच आरटीओमध्ये एसटी महामंडळाचे ड्रायव्हर जे आहेत ते वर्ग केले जाणार आहेत. आत्तापर्यंत काय खाजगी ड्रायव्हर होते आणि शेवटी कुठेही वाहन तपासणीसाठी गेलं तर या आरटीओवाल्यांचे फंटर त्या गाडीतने असायचे आणि बाहेर मोठी मांडवली करायचे. आता सर्व महाराष्ट्रातील आरटीओना 4-4, 5-5 गाड्या तपासणी पथकं मिळालेली आहेत आणि ड्रायव्हर आता संपूर्ण त्यांना एसटी महामंडळाचे आता मिळू लागलेले आहेत. म्हणजे जवळजवळ आरटीओचं सारथ्य हे एसटी महामंडळाचे चालक करणार आहेत आणि प्रत्येक ठिकाणी आता एसटीमधील ड्रायव्हर हे हजर राहू लागलेले आहेत. कारण पूर्वी कसं होतं, आरटीओचा एक ड्रायव्हर असायचा आणि मग ते झोलममध्ये सगळे झोल करायचे. शिवाय आरटीओच्या गाडीतून खाजगी माणसं फिरायची आणि बाहेर वाहन तपासणीच्या वेळी मोठा झोल करायचे. परंतु आता ज्या आरटीओना गाड्या मिळालेल्या आहेत त्या गाड्यामध्ये सुद्धा कॅमेरे बसवलेले आहेत. वाहन तपासणीचं सुद्धा कॅमेरामध्ये नोंद होणार आहे आणि त्यांनासुद्धा ऑनलाईन फाईन मारण्यासाठी डिव्हाइस मिळालेले आहेत. त्याच्यामुळं आता हे डायरेक्ट तुमचे फाईन, तुमचं जर वाहन पकडलं, तपासणीत वाहन पकडलं तर डायरेक्ट ते डिव्हाइसनं तुमचे फोटो काढतील, कॅमेऱ्यामध्ये तुमचे तपासणी होईल आणि प्रत्येक गाडीत हे कॅमेरे बनवलेले आहेत. आणि आता ह्यांना एक प्रामाणिक चालक हे एसटी महामंडळाचे प्रत्येक आरटीओला आता वर्ग होऊ लागलेले आहेत. प्रत्येक आरटीओला सुद्धा हजर होऊ लागलेले आहेत. त्याच्यामुळं आता तपासणी पथकं जी आरटीओची आहेत ते एसटी महामंडळाचे ड्रायव्हर ह्यांच्याकडे असणार आहेत. कारण आत्तापर्यंत खाजगी ड्रायव्हरसुद्धा ह्यांनी ठेवलेले असायचे आणि एक एक इन्स्पेक्टर त्यांना 25 ते 30 हजार रुपये महिन्याला गुमान लाच द्यायचे आणि ह्यांचा झोल चालायचा एसटी महामंडळाच्या ड्रायव्हरांच्यामुळं. कारण त्यांना एसटीच पगार देणार आहे, आरटीओचा आणि त्यांचा काही संबंध नाही, पण आरटीओची वाहनं ते चालवणार आहेत. त्याच्यामुळं आता महाराष्ट्रातील आरटीओना एसटी महामंडळाचे ड्रायव्हर हे हजर होऊ लागलेले आहेत. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.